Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता दहावीचा बालसाहित्यिका गिरिजा कीर यांच्या लेखनाविषयी डॉक्टर विजया वाड काय लिहितात ते पाठात वाचले आहेत. आज आपण त्याच पाठावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. चला तर मग तयार आहात तुम्ही? प्रश्न पहिला पाहूया. आकृत्या पूर्ण करा. त्यातलं अ आहे साहित्यिक गिरिजा कीर यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये. कथेच्या अंगाने आणि चरित्र या दोन्ही याच्यातून तुम्हाला आकृत्या पूर्ण करायच्या आहेत. आता कथेची वैशिष्ट्ये कोणती आहेत त्यांची पाहूया. माणुसकीचे दर्शन घडते, कथा वाचकांना खिळून ठेवतात, वास्तववादी चित्रणावर भर. ही तीन वैशिष्ट्ये तुम्ही लिहायची आहेत. पुढचं आहे चरित्रे. मुलांवर उत्तम संस्कार घडवते, प्रत्येक चरित्रातून महत्त्वाचा विचार मांडणे, मुलांना पचेल रुचेल अशी सोपी पण हृदयाला हात घालणारी भाषा. ही तिन्ही वैशिष्ट्ये लिहायची आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला मात्र विसरायचं नाही. प्रश्न दुसरा पाहूया. टिपा लिहा. गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष. उत्तर, बालनाटिका हा नेहमीच दुर्लक्षित असा विषय आहे, परंतु गिरिजाबाईंना बालकांसाठी साहित्य निर्मिती करून खास बालकांसाठी बालनाटिकाही लिहिल्या. बालकांचे वय लक्षात घेऊन त्यांनी साध्या सोप्या व जोडाक्षर विरहित बालनाटिका प्रयत्नपूर्वक लिहिल्या. गिरिजाबाईंच्या काळात लहान मुलांसाठी अद्भुतरम्य व चमत्कारावर आधारित कथानके लिहिली जात. गिरिजाबाईंनी मात्र या समजाला छेद दिला. त्यांनी वास्तवावर आधारित बालनाटिका लिहिल्या. मुलांचे भावविश्व व गरजा यांना प्राधान्य देऊन बालनाटिका लिहिल्या. मोजक्या पात्रातून जिवंत दृश्य साकार करणे आणि बालप्रेक्षकांची मने जिंकण्याची लेखनकला त्यांना सहजपणे साधत असे. त्यांची बालनाटके पाहताना प्रेक्षक खिळून बसत. एकंदरीत त्यांच्या बालनाटिका वैशिष्ट्यपूर्ण आहेत. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहायचे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढचा प्रश्न आहे एडबंबू डब्बू या गिरिजा कीर यांच्या बालकादंबरीतील विनोद. येडबंबू डब्बू या बालकादंबरीत आई डब्बूला सांगते, कुणाला दुःखी ठेवू नये, सर्वांवर प्रेम करावे. डब्बू आईने सांगितलेले लक्षात ठेवतो. ताईच्या साखरपुड्यात व्यायांना देण्यासाठी ठेवलेले मिठाईचे ताट डब्बू भिकाऱ्यांना वाटून टाकतो. भिकाऱ्यांना खूप आनंद होतो, पण घरातली सर्व मोठी माणसे डब्बूवर कातावतात. आईचा उपदेश डब्बूने शब्दशः पाळला. भिकारी म्हणजे माणसेच, त्यांना दुःखी का ठेवायचे असा व्यापक विचार जरी डब्बूने केला, परंतु घरातील मोठी माणसे संकुचितच विचार करतात. समाजातील लोकांचे वागणे व बोलणे किती विसंगत असते.
सर्वांशी प्रेमाने वागावे असे म्हणताना फक्त घरातली माणसे, नातेवाईक, शेजारी पाजारी व मित्रमंडळी यांच्यापुरताच विचार करतात. डब्बू स्वतःच्या वागणुकीतून समाजातली ही विसंगती दाखवून विनोद निर्मिती या कथेत केली आहे. पुढचा प्रश्न आहे, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे. या विधानाबाबत तुमचा अभिप्राय स्पष्ट करा. उत्तर, गरिबीने आणि आईच्या आजारपणामुळे मधुला चोरी करणे भाग पडते. मधु एका गृहस्थाचे पाकीट मारतो. पाकीट मारतो म्हणजे चोरतो. मधुला त्या पाकिटात पैशांबरोबर चिठ्ठीही सापडते. मधु ती चिठ्ठी वाचतो आणि त्याला सत्यस्थिती कळते. चोरलेल्या पाकिटातले पैसे हे त्या गृहस्थाच्या आईच्या उपचारासाठी आहेत, ते मी माझ्या आईच्या उपचारासाठी वापरणे योग्य नाही, असा विचार मधुच्या मनात येताच त्याने पाकिटात लिहिलेल्या पत्त्यावरून घर शोधून पैसे परत करण्याचा निर्णय घेतला. यावरून मधुच्या संवेदनशील मनाचा प्रत्यय येतो. संवेदनशील मनातच सद्विवेक जागृत होत असतो. पुढचा प्रश्न आहे, साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, आपल्याला जेव्हा एखादी कलाकृती खूप आवडत आवडत असते तेव्हाच त्या कलाकृतीचा आस्वाद घेता येतो. इतरांनाही ती कलाकृती आवडावी म्हणून आपण त्याविषयी इतरांशी बोलतो किंवा लिहितो, तो रसास्वाद असतो. कोणत्याही कलाकृतीचा आस्वाद घेताना पुढील मुद्दे लक्षात घ्यायला हवे. साहित्यकृतीचा प्रकार म्हणजेच वाङ्मय कोण वाङ्मय प्रकार कोणता हे ओळखणे. त्यातील कथानक, व्यक्तिरेखा व स्वभाव विशेष भारून टाकणारे असावे. कथानक आकर्षक व उत्कंठावर उत्कंठावर्धक असून वाचकांना भावणारे असावे. कथानकाची भाषाशैली वाचनीय व प्रभावी असावी. कविता या प्रकारात कवी कोणता भाव व्यक्त करीत आहे ते लक्षात घेतले पाहिजे. कवितेला अनुसरून समर्पक शब्दरचना, वृत्त, अलंकार, प्रतिमा, प्रतीके इत्यादी बाबी आहेत का हे पाहिले म्हणजे कवितेचा आस्वाद घेता येतो. वाङ्मयाचा कोणताही प्रकार असो, जसे कथा, कादंबरी, नाटक, कविता, यातून व्यापक मानवी मूल्य प्रकट झाली पाहिजेत. उच्च, उदात्त व विश्वव्यापक संदेश साहित्यातून मिळायला हवेत. या सर्व गोष्टींचा समावेश रसास्वादामध्ये असायला पाहिजे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या स्वाध्यायाविषयीचा तुमच्या काही शंका असल्यास कमेंट्स करा, लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. इतर व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तीही अवश्य पहा.